नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण आलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथे. या ठिकाणी चंद्रकांत देवकते यांच्या या दुकानाला आपण भेट देतोय. यापूर्वी आपण त्यांच्या शेताला भेट दिली होती. आपण पाहिलं होतं की त्यांची केशर आंब्याची खूप मोठी बाग आहे आणि त्यांनी हे बागेमध्ये जे आलेले आंबे आहेत ते मार्केटमध्ये विक्रेत्यांना न विकता किंवा आडत्यांकडे न देता स्वतः त्याची मार्केटिंग करायला सुरुवात केली आहे आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी मोहोळ येथे स्वतःचं स्टॉल सुरू केलं आहे आणि ते इथूनच या आंब्याची विक्री जी आहे ती करतायत. यामधून शिकण्यासारखं असं आहे की शेतकऱ्याने उत्तम क्वालिटीचं कोणतंही फळ आहे किंवा इतर कोणतंही जे उत्पादन ते घेत आहेत तर ते स्वतः विकलं पाहिजे, त्यातून त्यांना मोठ्या प्रमाणात नफा होऊ शकतो. यासाठी चंद्रकांत देवकते यांनी ही आंबा विक्री जी आहे ती स्वतः सुरू केलेली आहे. या ठिकाणी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या आंब्याच्या ह्या विक्रीबद्दल, तसंच जे उत्पादन आहे, बागेचं व्यवस्थापन आहे, याविषयी देखील आज आपण त्यांच्याशी सविस्तर बातचीत करतोय.
3 एकर शेतामध्ये जवळ 1100 केशर झाडं आहेत. या ठिकाणी शेतकरी ते ग्राहक या माध्यमातून पुण्याई देवकते फार्म अशा पद्धती विक्री व्यवस्था करून मी स्वतः विक्री या ठिकाणी मोहोळ या ठिकाणी करत आहे. मोहोळ या ठिकाणी कल्पतरू निवास श्री नागनाथ पालखी मार्ग या ठिकाणी मी स्वतः या जागेमध्ये मी विक्री व्यवस्था सुरू केली. सध्या मार्केटचे भाव पाहिलं, व्यापारी दलाल यांची एक शेतकऱ्यांचा माल विकत घेण्याची पद्धत जर पाहिली तर नेमकं शेतकरी जेवढं वर्षभरामध्ये कमवत नाही तेवढे पैसे त्याला या विक्री व्यवस्थेतून अवघ्या महिन्या 2 महिन्यामध्ये मिळून जातात. ही त्यांची त्यांची कला आहे, ती जगण्याची त्यांची पद्धत आहे. म्हणून आपण त्या विक्री व्यवस्थेला आपण दोष द्यायचा नाही. पण जर शेतकऱ्यांनी स्वतः पिकवलेला माल जर स्वतः मार्केटमध्ये ग्राहकापर्यंत जर घेऊन गेला तर नक्कीच त्याचं चांगल्या प्रकारचं मूल्य त्याला मिळतं, चांगल्या प्रकारची किंमत त्याला मिळते आणि याच्यापेक्षा त्याला फार चांगलं मानसिक समाधान त्या व्यवसायामध्ये मिळू शकतं. कारण तुम्ही पिकवलेला माल, तुम्ही पिकवलेला आंबा जर समोरच्या ग्राहकांनी जर खूपच छान आहे, खूपच गोड आहे ही जर तुम्हाला प्रतिक्रिया दिली तर नक्कीच तुम्ही 150-200 रुपये किलोला विकलेला आंबा बाजारामध्ये 500 रुपये तुम्ही विकताय की काय, अशा प्रकारची तुमची मानसिकता तुमची तयार होते.
सर, आता तुम्ही थेट शेतकरी ते ग्राहक असा आंबा विकता, तर ते किती वर्षापासून?
तर साधारणतः 3 ते 4 वर्षापासून मी विक्री व्यवस्था होती, परंतु कमर्शियल आपण ज्याला म्हणतो, व्यावसायिकदृष्ट्या आपण ज्याला म्हणतो, हे मी पहिल्यांदा चालू केले. गेल्या 2 ते 3 वर्षापासून या ठिकाणी विकत होतो. माल शेतामध्ये पिकवायचा किंवा घरामध्ये रिकाम्या खोलीमध्ये पाचोडा असेल, तणस असेल, याच्यामध्ये एक 7 ते 8 दिवस ठेवायचा. त्याच्यानंतर तो दुकानात आणायचा, दुकानात मोकळ्या हवेमध्ये ठेवायचा.
आणि त्याच्यामुळे ग्राहकांना एक विश्वास बसला की एक चांगल्या प्रकारचा आंबा आपल्याला देवकते सरांच्या माध्यमातून आपल्याला मिळू शकतो. आणि त्यामुळे ग्राहकांचा विश्वास पहिल्यांदा माझ्यावर बसला आणि परिणामी माझी जबाबदारी वाढली गेली की आपण ग्राहकांना जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीचा आंबा कसा देऊ की जो नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला असेल, विषमुक्त आंबा असेल. आणि ती जबाबदारी माझी वाढली आणि त्या माध्यमातून मी अशा प्रकारचा एक चांगल्या प्रकारचा आंबा, गोड आंबा, एक चांगल्या प्रकारची क्वालिटी असणारा केशर आंबा मी ग्राहकांना देतोय, देऊ शकलो, याचं फार मला समाधान आहे.
तरी किती टन आंबा विकताय तरी?
साधारणतः जरी माझ्या शेतामध्ये 11 झाडं असतील तरी आज मी त्याला संपूर्ण बाग माझी पिकामध्ये आलेली नाही आहे. काही 15 वर्षे काही झाडं आहेत, काही 12 वर्षे झाडं आहेत, काही 5 वर्षे झाडं आहेत. तर साधारणतः एकरी आपण जर ॲव्हरेज काढला तर ऊसापेक्षा नक्कीच चांगलं उत्पन्न त्या आंब्याच्या बागेमध्ये मिळू शकतं. ते आपण ठराविक उत्पन्न सांगू शकत नाही. कधी एकरी आपल्याला 5 लाख मिळू शकेल, 2 लाख मिळू शकेल, नैसर्गिक संकटामुळे कधी 50,000 मिळू शकेल.
तरी एक अंदाजे किती टन जात असेल?
पण जर व्यवस्थित काळजी आपण घेतली तर कमीत कमी एकरी 3-4 लाख रुपये उत्पन्न घ्यायला काही अडचण नाही. कमीत कमी नाही जरी म्हटलं, कच्चा आंबा 50-60 रुपये जर किलो गेला तर ते शेतकऱ्याला परवडतं. आज मार्केटमध्ये मार्च एप्रिल या महिन्यामध्ये जर आंबा आला तर त्याची किंमत तुम्हाला एकरी 10-15 लाख रुपये उत्पन्न जाऊ शकतं. तोच आंबा आता आपण पावसाळी दिवस आहेत, थोडे भाव खालेले आलेले आहेत, 30 तारखेला वातावरण निवडून जाईल, त्याच्यानंतर भाव परत वाढतील. पण निसर्गावर बऱ्याच काही गोष्टी अवलंबून आहेत. तर तुम्ही आंबा लवकरात लवकर कसा मार्केटमध्ये आणताय याच्यावर त्या उत्पन्नाच्या आकडेवारी जास्त अवलंबून असते.